पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची आज माढा लोकसभा मतदारसंघातील माळशिरस येथे सभा झाली. या सभेत हजारो लोकांच्या जनसमुदायांनी एकच गर्दी केली होती. सकाळी साडे अकरा वाजता सुरू झालेल्या सभेत पंतप्रधान मोदी यांनी डोक्यावर पिवळा फेटा, खांद्यावर घोंगडी आणि हातात काठी घेऊन मंचावर प्रवेश करताच उपस्थितांनी जल्लोष केला. दरम्यान सोमवारी Solapur आतील होम मैदानावर भाजपचे उमेदवार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ सभा घेतली. त्यानंतर दुसऱ्या दिवशी Solapur जिल्ह्यातील माढा लोकसभा मतदारसंघातील माळशिरस येथे रणजित सिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचारार्थ मोदी यांची सभा झाली. या सभेला पन्नास हजारांहून अधिक लोकांची गर्दी होती असा पोलिसांनी अंदाज वर्तवला आहे. या सभेसाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्यासह दिग्गज नेते व्यासपीठावर होते. नरेंद्र मोदी यांनी आपल्या भाषणात राष्ट्रवादीचे नेते शरद पवार आणि काँग्रेस पक्षावर जोरदार टीका केली. या सभेला Solapur जिल्ह्यासह अन्य जिल्ह्यातील लोकांनीही गर्दी केली होती. मोदींच्या सभेसाठी हजारो पोलिसांचा मोठा बंदोबस्त होता. माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनाही काठी, घोंगडं आणि पिवळ्या फेट्याचं आकर्षण दिसून आलं.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.